नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की पश्चिम महाराष्ट्राच्या आणि मराठवाड्याच्या काही भागामध्ये पावसास अनुकूल वातावरण होऊ लागलं आहे. शिवाय दोन्ही समुद्रात पुन्हा बाष्पयुक्त वातावरण होतंय. उत्तर भारतात डब्ल्यू डी सक्रिय झालेला आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर, सातारा, सांगली अगदी पुण्यापर्यंत पावसाळी ढग पोहोचले आहेत. त्यामुळे वातावरण बदलतंय हे आपल्याला या ठिकाणी स्पष्ट जाणवतंय आणि केरळ ते महाराष्ट्र, दक्षिण कोकणापर्यंत वातावरणाचा पावसाळी ट्रप तयार झाला आहे. ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, दररोज व्हिडिओ बघतात, त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल. आजपासून भारतामध्ये चाळीस अंश सेल्सिअसचा पारा बहुतांश राज्यांमध्ये तयार होतोय आणि पर्यायाने उष्णतामान वाढतंय. आपण उद्या देखील बघतो की विदर्भात उष्णतेची लाट असणार आहे. मराठवाडा आणि विदर्भातली उष्णतेची लाट कायम राहील. मात्र आपण असं बघतोय की केरळ ते कोकण असं एक ट्रप कायम आहे. शिवाय उत्तर भारतात डब्ल्यू डी सक्रिय आहे, त्यामुळे थोडं तापमानात या ठिकाणी चढ उतार होत आहेत. तीस तारखेला देखील महाराष्ट्रात उष्णतेची लाट कायम आहे. उष्णतेची लाट एक तारखेला कायम आहे. दोन, तीन, तीन तारखेला थोडं वातावरणात बदल होतोय. चार तारखेला देखील विदर्भात उष्णतेची लाट कायम असून बेचाळीस अंशावर तापमान जाऊ शकतं असा इथे अंदाज देण्यात आला आहे. मात्र आपण असं बघितलंय की पाच तारखेपर्यंत केरळ ते जवळपास कोकण किनारपट्टीपर्यंत एक ट्रप कायम राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे या भागात उष्णतेची लाट फार तीव्र राहणार नाही. पुढील वातावरणाचा जर अंदाज घ्यायचं झालं तर सध्या केरळ ते गोव्यापर्यंत जवळपास एक पावसाळी ट्रप आहे. उत्तर भारतात एक डब्ल्यू डी सक्रिय झालेला आहे. हे वातावरण काही अंशाने अठ्ठावीसलाही असणार आहे. एकोणतीसला हा प्रभाव थोडा कमी आहे. मात्र दोन्ही समुद्रांमध्ये उच्च दाबाची स्थिती देखील कायम आहे. एकतीस तारखेला महाराष्ट्रात पावसास अनुकूल ढग निर्माण होऊ शकतात. यांचं प्रमाण आपल्याला एक तारखेला दिसतं. दोन तारखेला देखील दक्षिण भारत आणि महाराष्ट्र, गुजरातपर्यंत एक पावसाळी वातावरणाचा प्रभाव अपेक्षित आहे किनारपट्टी भागातून आणि यामध्ये तीन तारखेला मोठ्या प्रमाणात वाढ होते. चार तारखेलाही मोठ्या प्रमाणात वाढ होऊन भारताच्या अनेक भागामध्ये वादळी पावसाचा, गारपिटीचा प्रभाव वाढणार आहे. आपण बघतो पाच तारखेला तो कायम असणार आहे. शिवाय पाच तारखेला आपण असं बघतो की दोन्ही समुद्रात वातावरण बदलतंय, बंगालच्या उपसागरात वातावरण बदलतंय आणि त्यामुळे पहिलाच आठवडा एप्रिलचा मोठ्या प्रमाणात पावसाळी ठरण्याची शक्यता आहे. या अंदाजावर आपण जर बारकाईने नजर ठेवली तर आपल्याला असं दिसतंय की हे हा अंदाज सातत्याने टिकून आहे. त्यामुळे ज्यांची कांदा, गहू तत्सम काही पिकं काढणीसाठी असतील तर त्याची थोडी घाई केलेली बरी, म्हणजे आपल्याला थोडं नुकसान टाळता येईल. जी ट्रफ केरळ ते कोकण अशी तयार झालेली आहे त्यामध्ये थोडी घट अठ्ठावीसला होण्याची शक्यता E C M W model दाखवली आहे. एकोणतीसला मात्र ती पुन्हा सक्रिय होण्याची शक्यता आहे. तीस तारखेला ती अस्तित्वात असेल, एकतीस तारखेला त्यामध्ये वाढ होऊ शकते आणि एक तारखेपासूनच महाराष्ट्रात वातावरण बदलून अनेक जिल्ह्यांमध्ये मान्सूनपूर्व पावसाच्या सरी होऊ शकतात. हे वातावरण आणखी प्रभावी बनण्याची शक्यता दोन तारखेला आहे. तीन तारखेला पावसाळ्यासारखा पाऊस पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र असा होऊ शकतो, म्हणजे कोकणाच्या दक्षिण भागामध्ये देखील. त्यामुळे वातावरण हे तीन एप्रिलला अतिशय वेगळं आहे. चार तारखेला देखील आपण बघतो की मान्सूनपूर्व सरी, ज्यांना आपण वळिवाचा पावसाचा भाग म्हणतो, तो निर्माण होण्याची शक्यता महाराष्ट्रामध्ये आहे आणि तुफान गारपीट, वादळी पाऊस, नुकसानकारक असं वातावरण आपल्याला तीन चार तारखेला दिसते. शिवाय पहिला कमीदाब किंवा वादळी परिस्थिती बंगालच्या उपसागरात निर्माण होते आहे. आपण केवळ पाच तारखेपर्यंतचा अंदाज बघणार आहोत, परंतु जेव्हा महाराष्ट्रामध्ये एवढं पावसाळी वातावरण तयार झालंय त्याच दरम्यान एक सिस्टम बंगालच्या उपसागरात आकार घेत असल्यामुळे एप्रिल हा मोठ्या प्रमाणात पावसाळी ठरण्याची शक्यता आहे. वातावरण बदलत असून महाराष्ट्राच्या काही भागात म्हणजे खास करून उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण या विभागात पावसाळी परिस्थिती वाढण्याचा अंदाज असून बंगालच्या उपसागरात देखील एक वादळी सिस्टम विकसित होण्याची शक्यता असून ते विशाखापट्टणमपर्यंत पोहोचेल. आज देखील पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा, यामध्ये सोलापूर, सांगली, लातूर, पुणे आणि सातारा भागात काही विभागात तुरळक पावसाची शक्यता कायम आहे. आपण साधारण एकोणतीस तारखेनंतर असं बघतो की महाराष्ट्रातील परिस्थिती आणखी पावसास अनुकूल होत जाणार आहे. त्यामुळे बदलत्या वातावरणानुसार महाराष्ट्रामध्ये अवकाळी पाऊस, वादळी गारपीट, मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. एक तारखेपासून म्हणजे खास करून एप्रिलपासून याचा प्रभाव अधिक प्रमाणात वाढेल असे स्पष्ट संकेत येऊ लागले आहे. त्यामुळे याचा प्रभाव जरी मार्चमध्ये कमी राहिला, जानेवारी फेब्रुवारीमध्ये कमी राहिला असला तरी देखील एक दोन एप्रिलपासून याचा प्रभाव वाढत जाणार आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये पावसाळी चित्र तयार होणार आहे. जे गेल्या दोन तीन दिवसापासून आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये पावसाने हजेरी लावलेली आहे आणि यामध्ये पुढे वाढ होत जाणार आहे. त्यामुळे जवळपास पाच तारखेपर्यंतच्या अंदाजावर आपण लक्ष केंद्रित केलं तर तीन, चार आणि पाच तारखेच्या दरम्यान मोठं पावसाळी क्षेत्र महाराष्ट्रात विकसित होऊ शकतं असा अंदाज स्पष्ट होतोय आणि त्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी आपलं सावध असलं पाहिजे, कारण एप्रिलची सुरुवात ही मोठ्या पावसाने सुरू होऊ शकते असा अंदाज आहे. पावसाळ्यासारखा पाऊस काही भागात पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे बदलत्या वातावरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन शेतकऱ्यांनी आपलं नुकसान कसं टाळता येईल यावर लक्ष केंद्रित करणं आवश्यक आहे. त्यामुळे वातावरण बदलतंय आणि मान्सूनपूर्व पावसाची स्थिती निर्माण होते आहे. हे पहिल्या वादळाचे संकेत आहेत.